Amravati जिल्ह्यातील आमदार रवी राणा तसेच भाजप नेत्या माजी खासदार नवनीत राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानी दहा दिवस गणेशोत्सवाची धूम असते. दहा दिवस उत्साहात गणेशोत्सव राणा दाम्पत्य साजरा करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आमदार रवी राणा, माजी खासदार नवनीत राणा ह्या स्वतः डोक्यावर बाप्पांची मूर्ती घेऊन विसर्जनस्थळी दाखल झाल्या होत्या. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या जयघोष करीत बाप्पाला अखेरचा निरोप दिलाय. यावेळी गणरायाच्या चरणी जनता, शेतकरी यांच्यासाठी प्रार्थना केली.
Amravati शहरामध्ये विविध ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन अत्यंत थाटामाटामध्ये, अत्यंत उत्साहामध्ये अमरावतीच्या विविध तलावामध्ये, जसे छत्री तलाव या ठिकाणी सध्या पहा परिस्थिती खूप छान आहे. या ठिकाणी व्यवस्था चांगली केलेली आहे. पोलीस विभाग चांगल्या प्रकारे सुरक्षित या ठिकाणी सुरक्षा करत आहे. महानगरपालिकेची गेल्या पंधरा दिवसापासूनच या ठिकाणी छोटे छोटे तलाव खोलीकरण करून छोट्या गणपतीसाठी वेगळं विसर्जन, मीडियम गणपतीसाठी वेगळं विसर्जन आणि मोठ्या गणपतीसाठी वेगळं विसर्जन आणि स्वच्छ तलाव आहे. स्वच्छतेचं कडे घेऊन महानगरपालिकेने चांगलं लक्ष दिलेलं आहे. चांगले लाईट लावलेले आहे. मोठ्या प्रमाणात जे मंडळाचे गणपती येतात त्यांची व्यवस्था चांगली केलेली आहे. घरगुती गणप गणपतीची व्यवस्था केलेली आहे. विविध तलावामध्ये अशी सुरक्षित व्यवस्था आणि काटेकोर पोलीस सुरक्षा महानगरपालिकेचे अधिकारी सगळे मिळून वेगवेगळ्या तलावामध्ये चार ते पाच तलावामध्ये या ठिकाणी अमरावतीमध्ये छत्री तलाव असू द्या की आपला वडाळी तलाव आहे, प्रथमेश तलाव आहे, कोंडेश्वर तलाव आहे, त्याच पद्धतीचा झिरी मंदिरपासचा बडनेराचा तलाव आहे. अशा विविध पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी विसर्जनची व्यवस्था केलेली आहे. घरगुती विसर्जनासाठी सुद्धा स्वतः ना-, नागरिक पुढे आलेले आहे. घरात, घरी, घरा, घरात सुद्धा गणपतीचं विसर्जन टपामध्ये पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीनं नागरिक करत आहे. मला असं वाटते गणपती बाप्पा सगळ्यांच्या जीवनामध्ये, अ, आनंदमय वातावरण राहायला पाहिजे, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे, हेच बाप्पाच्या चरणी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना या व्यवस्थेबद्दल सगळ्यांना धन्यवाद.